हरतालिका व्रत भगवान शंकर आणि माता पार्वतीला समर्पित आहे. हरिता म्हणजे जिला नेले ती आणि लिका म्हणजे सखी. पार्वतीला शिवप्राप्तीसाठी तिची सखी तपश्चर्येला घेऊन गेली म्हणून पार्वतीला हरितालिका असे म्हणतात.
एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. त्यावेळी पार्वतींनी शंकरांना विचारलं, स्वामी, सर्व व्रतामध्ये चांगलं असं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला नक्की सांगा. मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. त्यावर भगवान शंकर म्हणाले, देवी, जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मणश्रेष्ठ, देवामध्ये विष्णुश्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगाश्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्व व्रतामध्ये श्रेष्ठ आहे. त्यावर माता पार्वती म्हणाल्या, स्वामी, तुम्ही हे व्रत मला सांगाल? तेव्हा भगवान शंकर म्हणाले, हे हरतालिका व्रत आणि त्याचे महत्त्व तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. ते व्रत ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू केलंस, ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस. चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तिथं नारदमुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी, तो तिचा योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवलं आहे, म्हणून इथं मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून विष्णूकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या बापानं ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही, तू रागावलीस. असं पाहून तुझ्या सखीनं रागावण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करायचा नाही असा माझा निश्चय आहे. असं असून बा माझ्या बापानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. ह्याला काय उपाय करावा? मग तुला तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपास केलास. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापित केलंस, त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथे आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणाली, तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली. मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा विसर्जन केलीस.
मैत्रिणीसह त्याचं पारणं केलंस. इतक्यात तुझा बाप तिथं आला. त्यानं तुला इकडं पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व हकीकत सांगितलीस. पुढं त्यानं तुला मला देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी गेला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केली. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असं म्हणतात. याचा विधी कसा आहे? ज्या ठिकाणी हे व्रत करायचं आहे त्या ठिकाणी तोरणं बांधावं. केळीचे खांब लावून हे व्रत सुशोभित करावं. पुढं रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं. षोडोपचारपणे त्याची पूजा करावी. मनोभावी त्याची प्रार्थना करावी. नंतर कहाणी वाचावी व रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो. साता जन्माचं पातक नाहीसं होतं. सौभाग्यवती स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. कहाणी ऐकल्यावर सुहासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसरे दिवशी उत्तरपूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. अशी ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांचे द्वारी, गाईचे गोठी, पिंपळाचे पारी, हरितालिका व्रताची कहाणी सुफळ संपूर्ण. हरतालिकेच्या व्रताचे महत्त्व काय आहे हे सुद्धा आपण जाणून घेऊयात. तर देवी पार्वतीला शिवशंकर यांना पतीच्या स्वरूपात प्राप्त करण्यासाठी एकशे सात वेळा जन्म घ्यावा लागला. त्यानंतर एकशे आठवा जन्म घेतल्यानंतर माता पार्वतीच्या कठोर तपश्चर्या तसेच भक्तीमुळे भगवान शिव यांनी त्यांना आपली पत्नी म्हणून स्वीकार केले. म्हणून हरतालिका व्रताला विशेष महत्त्व दिले जाते. खास करून स्त्रिया या व्रताला महत्त्व देतात आणि अनुभवाने या व्रताचे उपासना करतात. कोणतीही स्त्री सर्व नियम पाळून या व्रताची उपासना करेल त्या स्त्रीवर माता पार्वतीने प्रसन्न होऊन हे व्रत जी स्त्री करेल तिच्या पतीला दीर्घायुष्य लाभेल असे वरदान दिले होते. तेव्हापासून सर्व स्त्रिया हे व्रत आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी ठेवतात. हरतालिकेचे व्रत हे सगळ्यात आधी देवी पार्वतीने शिवशंकर महादेवासाठी ठेवले होते, म्हणून हे व्रत अत्यंत खास व्रत मानले जाते. जी स्त्री हे व्रत करत असते तिच्यावर शंकर पार्वतीची विशेष कृपादृष्टी असते. हे व्रत करत असताना स्वतः देवी पार्वतीने अन्न आणि पाण्याचा त्याग केला होता, म्हणून सर्व स्त्रिया देखील हे व्रत निर्जल ठेवत असतात. व्रतमाता पार्वतीने महादेवाला आपला पती बनवण्यासाठी ठेवलेले हे व्रत, याचे फलस्वरूप महादेवाने पार्वतीला पत्नीच्या स्वरूपात स्वीकारले.